नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परांडा, दिनांक 5/4/2025 रोजी येथील शासकीय विश्रामगृह परंडा येथे चक्रवर्ती अशोक सम्राटांची जयंती साजरी करण्यात आली. DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव मोहनदादा बनसोडे, DBA media प्रमुख अमर गायकवाड, जय मल्हार कामगार संघटनेचे भूम परांडा वाशी तालुका प्रमुख मोहम्मद शेख, संजय सरवदे यांच्या हस्ते सामुदायिक चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्या प्रतिमेचं धूप दीप लावून पूजन करण्यात आलं आणि या प्रसंगी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जीवनावर दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, मोहनदादा बनसोडे इत्यादींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित दादा कोळी, हरिभाऊ गाडगे गोडगे, रिपीट, यावेळी उपस्थित दादा कोळी, हरिभाऊ गोडगे, छगन चौधरी, रवींद्र शिंदे, सम्यक धेंडे, सूर्योदय सरवदे, धर्मराज नरोटे, कालिदास काशीद इत्यादी नागरिक उपस्थित होते. शेवटी माननीय दयानंद बनसोडे यांनी आभार मानले.
भारत देशात नाही तर जगात.
कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.